खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
भारतीय नागरिकांनी किमान दोन वर्ष तरी लष्करी सेवा बजवावी, डॉक्टर प्रभाकर कोरे. अंकली शारदादेवी हायस्कूलमध्ये एअर विंग शाखेचे उद्घाटन. जगातील अनेक राष्ट्रांमध्ये प्रत्येक नागरिकाला एक वर्ष लष्करी सेवा बजवावी असे बंधनकारक आहे. त्याचप्रमाणे आपल्या भारतीय नागरिकांनी कोणतीही पदवी किंवा पदव्युत्तर शिक्षण घेतले तरीही किमान दोन वर्ष तरी आपली भारतीय लष्करी सेवा बजवावी, तरच आपल्या जीवनाला शिस्त, संयम आणि आत्मधैर्य लाभते, असे प्रतिपादन राज्यसभेचे माजी सदस्य, केएलई शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष डॉक्टर प्रभाकर कोरे यांनी केलं.
अंकली तालुका चिकोडी येथे केएलई शिक्षण संस्थेच्या श्रीमती शारदादेवी कोरे हायस्कूलमध्ये N C C air wing शाखेच्या उद्घाटन प्रसंगी डॉक्टर प्रभाकर कोरे बोलत होते. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थित म्हणून कर्नल मोहन नाईक, कर्नल दीपक बलवा, शारदादेवी कोरे प्रौढ शाळेच्या प्राचार्य ज्योती तमगौंडा या उपस्थित होत्या. स्वागत व प्रास्ताविक विनायक पाटील यांनी केलं. शारदादेवी कोरे हायस्कूलमध्ये नव्याने स्थापन झालेल्या N C C air wing शाखेचं उद्घाटन डॉक्टर प्रभाकर कोरे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी पाहुण्यांचा परिचय रेखा रायमाने व विजय नाईक यांनी करून दिला. यावेळी कर्नल मोहन नाईक व दीपक बलवा यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमास चिदानंद कोरे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष मल्लिकार्जुन कोरे व स्थानिक शिक्षण समितीचे सल्लागार मंडळ, विद्यार्थी, शिक्षक व पालक उपस्थित होते. सूत्रसंचालन अक्षदा माने यांनी तर आभार एन आर नागराज यांनी केले. महानकार्य न्यूजसाठी राजू कोळी, अंकली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.